हाय हॅलो मैत्रिणींनो आणि आपले नियमित बघणारे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स यांना सगळ्यांना परत एकदा goodmorning. तर एवढा पसारा कधी तुम्ही बघितला आहे का? फायनली गावावरून आले आणि सगळे जे नवरीचे ब्लाऊज आहेत किंवा कोणाचे फंक्शनचे ब्लाऊज आहेत सगळे आपल्याला काढावं लागलेले आहेत. काही ब्लाऊज जे झालेले आहेत त्यांच्या थोड्याशा झलक मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर ब्लाऊज एवढे सारे रेडी झालेले आहेत, तर बघायचे आहेत एक एक करून सगळे ब्लाऊज. तुम्हाला कुठला ब्लाऊज ह्यातला जास्त आवडला ते पण सांगायचं आहे. तर ही आहे नवरीची हळदीची साडी आणि ती ठेवलेली आहे बघा. त्याच्यानंतर हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज, तर तो पण डिझायनर शिवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय हा ब्लाऊज ते पण बघा. तर बघा अशा पद्धतीने बॅक साईडला डिझाईन आहे, मणी लावलेले आहेत आणि बाहीलासुद्धा डिझाईन आपण बनवलेली आहे. हे लटकनसुद्धा बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने हा नवरीचा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर तिकडून आल्यानंतर खूप कमीत कमी वेळेमध्ये हे सगळं तिचं ब्लाऊज आणि ते तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर दादा त्रास देत होता, त्याची गंमत बघायची आहे.
करायचं हां, काय करायचं?
बाबा बाबा
हां, कशाला कशाला विचारा ना,
मस्त दाना मोठा केलाय.
काय करायचंय? काय मोडलं?
इथं इथं लावायचं, इथं बाबाच नाव इथं लाव.
हे काय हे काय हे काय सांग पटकन. अरे हे काय हे काय देऊन टाकते मी हे माऊला. काय हे काय आहे मग सांग काय आहे?
नाही नाही मस्त दाना बांधून घ्या. बांधा बाबा.
तर आत्ता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी ना ज्या कॉलेजच्या टीचरच्या मा मॅडमचे ब्लाऊज आपण शिवलेले होते ते सगळे तिचं पॅकिंग करून ठेवायचं आहे.
इथं हां, ती एक पिशवी भरून ठेव तिची आणि त्याच्या खालची एक.
तिला जायचं आहे वाटतं गावाला आणि तिचे पप्पा आणि बहीण घ्यायला येणार आहे.
तिच्या त्या दोन साड्या ह्या बाया पिशवीत भर आपल्या आणि हा मापाचा एक ब्लाऊज.
तर हे तिचे आपण तीन ब्लाऊज जे आहे ते स्टिच केलेला आहे. आणि प्लस ते जेव्हा ब्लाऊज घ्यायला आले ना तेव्हाही त्यांनी परत एक वटपौर्णिमेचा ब्लाऊज आणून टाकलेला आहे. तर तो लवकरच तुमच्याबरोबर शेअर होणार आहे.
या पिशवी ती पिशवी काढलेली ना,
डिझाईन ब्लाऊजची खूप सुंदर होणार आहे, मॉडर्न लुक देणारी डिझाईन आहे. तर हे बघा, हे तिचे ब्लाऊज जे आहेत ते मी भरायला घेतलेले आहेत आम्ही.
व्यवस्थित भर बरं का.
तर इथे दोन साड्या होत्या तिच्या पिको फॉलला. तर साड्या काय मी वेळ कमी असल्यामुळे शेअर केलेल्या नव्हत्या, फक्त ब्लाऊजच इकडे शेअर केलेले. साडी पण खूप छान आहेत बघा. तर ही साडी आहे सिंथेटिकमध्ये, पण तिला लेसची बॉर्डर आहे, त्याच्यामुळे तिला खूप सुंदर असा लुक आलेला होता. आणि ब्लाऊज पण आपण पॅडेड ब्लाऊज जे आहेत ते स्टिच केलेले होते बघा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पॅकिंग करून कस्टमरला आपण भरून ठेवत असतो, कारण का आपण कधी घरी असलो नसलो ना तर मग कोणी पण त्यांचं घ्यायला आलं तर घरी सांगून ठेवलं ना तर बरोबर ते घरचे देतात.
तर घरी आमच्या आजी असतात. तर आम्ही जर का आता गावाला जर गेलो, आम्ही गावाला जाणार आहोत उद्या सकाळी. तर आमच्या ज्या गोड सुंदर दोन पाऱ्या आहेत त्यांचा उद्या महिन्याचा बड्डे आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच येईल, तर तो बघायचा आहे. तर बघा अशा घड्या करून हे पूर्ण यांची पिशवी जी आहे ती आपण भरून ठेवणार आहोत. आणि त्याच्यावरती ना मी इकडे त्यांचा हिशोबसुद्धा लिहून ठेवणार आहे. म्हणजे आमच्या आजींना काही सांगता नाही आलं तर फोनवर मी सांगून देईल, मग ते आपल्याला फोनपे करतील. तर असा चालतो आपला बिझनेस. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं पॅकिंग करून ठेवायचं आहे आणि वेळेमध्ये आपण हे काम यांना दिलेलं आहे. आपल्याला इकडे थोडंसं लेट झालं तरी पण चालेल, पण हे काम जे आहे ते अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट करून मी देत असते बघा. तर ॲड केलेली आहे, पिशवी बघायची आहे. तर तुम्हाला जर का आपला बिझनेस वाढवायचा असेल ना तर ह्या पद्धतीने पिशव्या तयार करून घ्यायच्या आहे किंवा स्टिकर्स बनवायचे आहेत प्रत्येक ब्लाऊजला लावण्यासाठी, की जेणेकरून तुमचं नाव त्या ब्लाऊजला अटॅच राहील आणि कस्टमर जे आहे ते कोणाला काही न विचारता डायरेक्ट तुमच्याकडे येईल. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या बॅग्स आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक एक करून तुमच्याशी ब्लाऊज शेअर करत आहे डिझाईनचे. तर बघायचे आहे ते डिझाईनचे ब्लाऊज. तर बघा हा ब्लाऊज जो आहे ना तर हा गोल्डन ब्लाऊज होता आणि याला काहीही कॉम्बिनेशन नव्हतं, तर याला आपण सुंदर असे मणी लावलेले आहेत. तर त्याच्यानंतर बघा इकडे दुसरी एक पिशवी ना ती पण आपण भरून ठेवत आहोत. तर ही आहे यांची, ह्या मॅडमची, तर त्यांनी दिलेली होती, त्याच्यामुळे मग ही त्याच्यामध्ये आपण ठेवून दिलेली आहे. आणि हे दुसरे डिझायनर ब्लाऊज आहेत ते दुसऱ्या मॅडमचे आहेत, तर ते पण आपण इकडे व्यवस्थित असे शेअर करत आहोत. तर बघा बॅकनेक आहे, बो बोटनेक आहे आणि बॅक साईडला बटन्स लावलेले आहे. पुढचा पार्ट जो आहे तो अगदी व्यवस्थित असा पॅडेड ब्लाऊज आहे, लाँग स्लीव्ज आहे. तर याचा शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर हा इकतचा ब्लाऊज आहे, हिचा मापाचा आपण एकदा ठेवून देऊ आणि दुसरे ब्लाऊज आहे ते दुस दुसऱ्या कस्टमरचे असल्यामुळे ते एकत्र ठेवायचे नाही. ते कधी कधी काय होतं की घरच्यांना माहीत नसतं आणि ते ब्लाऊज जे आहेत ते देऊन टाकतात आणि मग आदली बदली होते, कस्टमरलाही उगाचच त्रास आणि आपल्यालाही त्रास की ब्लाऊज गेला कुठे म्हणून. तर ज्याच्या त्याच्या पिशवीमध्ये ज्याचे त्याचे ब्लाऊज हे ठेवलेले आहे. हा ब्लाऊज आहे तो इकतचा ब्लाऊज आहे कॉटनचा. तर यालाही बॅक साईडला डिझाईन आहे. फ्रंट जो आहे तो थ्री पीस प्रिन्सेस कटचा आहे आणि बाही जी आहे ती लाँग आहे. तर हाही ब्लाऊज जो आहे तो आपला अगदी व्यवस्थित तयार करून झालेला होता. तर फ्रंट नेक पण त्याचा मस्त आहे आणि हा आहे हा मापाचा आहे. तर सगळे ब्लाऊज जे आहे ते एकत्र करून मी ठेवलेले आहेत पिशवीमध्ये आणि ह्यांचीही पिशवी आपण भरून ठेवलेली आहे बघा अगदी व्यवस्थित अशी.
तर इकडे तुम्हाला बिझनेस वाग वाढवण्याची आयडिया मी तुम्हाला थोडीफार सांगितलेली आहे की कस्टमर बरोबर अगदी नम्रतेने वागायचं आहे, प्लस आपले ॲड करण्यासाठी आपल्या बॅग्स तयार करायच्या आहेत. तर हे बघा, बॅग्स अशा पद्धतीने मी तयार केलेल्या होत्या आणि त्या बॅग्सवरती ना प्रत्येकाचा इकडे मी बिल लिहून ठेवत आहे की ते जर का आले तर मग इकडे बॅगवरती बिल बघून बरोबर फोनपे करतील किंवा घरच्या आमच्या आजी आहे त्यांच्याजवळ पैसे देऊन जातील. तर ही झालेली आहे आपली दुसरी बॅग भरून. तर अशा पद्धतीने मी मॅनेज करत असते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला जायचं आहे त्या दिवशी आदल्या रात्रीची सगळी तयारी करून ठेवायची आहे, जेणेकरून कस्टमरची धांदल होणार नाही आणि आपण गावाला गेल्यानंतर कस्टमर आपल्याला सारखे सारखे फोन करून पण परेशान करणार नाही. तर इकडे दुसऱ्या ब्लाऊजवर म्हणजे दुसऱ्या पिशवीवरसुद्धा मी ज्यांची पिशवी आहे त्यांचं नाव लिहून ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायचा आहे. आणि दादा काय बोलत होता सांगू ना तुम्हाला की मच्छरदाणी आपण जी लावतो ना, तर तिला तो मच्छरदाना मच्छरदाना करून बोलत होता. तर आम्ही मी जेवायला बसलेली इतकी हसली इतकी हसली की माझा सगळा थकवा दूर निघून गेलेला आहे. आणि उद्या आम्ही जाणार आहोत गावाला, तर तोही व्हिडिओ लवकर येईल. माझ्या दोन पर्या आहेत ना गोड गोड, त्यांचा महिन्याचा बड्डे सेलिब्रेशन आहे, तर तुम्ही आमच्या पर्यांच्या बड्डेला यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.